समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील भिलवडी शिक्षण संस्थेची दहावी निकालाची उच्चांकी टक्केवारीची प्रथा कायम राहिली असून भिलवडी सेकंडरी स्कूलचा दहावीचा निकाल 98.97% लागला आहे. यामध्ये तब्बल 15 विद्यार्थी 90%पेक्षा जास्त गुण मिळून उत्तीर्ण झाले आहेत. नुकत्याच झालेल्या दहावीच्या माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा मार्च 2025चा ऑनलाईन निकाल प्रसिद्ध झाला असून महाराष्ट्र राज्याचा निकाल 94.10% लागला आहे. तसेच कोल्हापूर विभागाचा 96.78% तर भिलवडी सेकंडरी स्कूलचा दहावीचा निकाल 98.97% लागला आहे. या परीक्षेसाठी भिलवडी सेकंडरी स्कूलचे 195 विद्यार्थी बसले होते. पैकी 193 विद्यार्थी चांगले गुण मिळून उत्तीर्ण झाले. यामध्ये कुमारी शीतल धनंजय मस्कर ही विद्यार्थिनी 96.40% गुण मिळून प्रथम आली, तर चिरंजीव आदित्य अभिजित जाधव 96% गुण मिळून द्वितीय व कुमारी सानिका संजय साळुंके हिने 95.20% गुण मिळून तृतीय क्रमांक पटकावला. तसेच यावर्षी 90%पेक्षा जास्त गुण मिळवून तब्बल 15 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असल्याची माहिती भिलवडी शिक्षण संस्थेच्या वतीने सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक संजय मोरे यांनी दिली आहे. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल तसेच संस्थेच्या सर्वोत्कृष्ट निकालाबद्दल संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे, उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे, सचिव मानसिंग हाके यांच्यासह सर्व संचालक, विश्वस्त, आजीव सदस्य यांनी गौरवोद्गार काढून यशस्वी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी पालक व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान व उत्साह दिसून आला. विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करीत गावासह भिलवडी शिक्षण संस्थेचे नाव उज्ज्वल केले आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचे भिलवडीसह परिसरातून अभिनंदन केले जात आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.